नमस्कार, आत्मा मालिक. कसे आहात तुम्ही सर्व? Ujjwala lifestyleमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. बहरलेली फुले तुम्हा सर्वांना सुगंध देवो, परमेश्वर तुम्हाला सुखात ठेवो, अशी मी माझ्या सद्गुरूंच्या चरणी अगदी मनापासून प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. ग्रंथ घरी आणतो. ग्रंथ आणल्यानंतर सर्वप्रथम ग्रंथ कसा ठेवला गेला पाहिजे? एक लाल कपड्यात ग्रंथ ठेवावा, त्यावरती हळदी कुंकू अक्षदा ठेवून त्याचे पूजन करावे, धूपदीप दाखवावा आणि नंतर तो लाल कपड्यात तो ग्रंथ ठेवावा. जेव्हा आपण ग्रंथ वाचतो, आत्मलीला किंवा गुरुचरित्र वाचन असे अनेक ग्रंथ यावे आणि सर्वप्रथम गणपतीचे नामस्मरण करावे आणि नंतर जे आपले गुरु असतील त्यांचे नामस्मरण करूनच ग्रंथ हा वाचला गेला पाहिजे. तर ग्रंथ हा नेहमी शांततेत आणि अर्थ समजूनच वाचला गेला पाहिजे, तर आपल्याला अनुभव येतो. आणि ग्रंथ वाचताना एकाग्रता ही खूप महत्त्वाची आहे. आता आपण ग्रंथ वाचतो, ग्रंथ वाचताना कधीही उठू नये, कधीही कोणाशी बोलू नये. तर जे जे संत ग्रंथ लिहितात त्यांच्यावर भगवंताची कृपादृष्टी असते आणि ते फक्त ग्रंथ लिहितात, थोडंसं मनन करतात, पण भगवंत हे त्यांच्याकडनं ग्रंथ लिहून घेत असतात. म्हणून मनात जर आपल्या श्रद्धा असेल, भाव असेल, भक्ती असेल तर परमेश्वर हा आपल्याकडून कशाही रूपाने करून घेतच असतो. त्यामुळे कोणत्याही ग्रंथ वाचताना, कोणत्याही देवाचे नामस्मरण करताना मनात श्रद्धाभाव महत्त्वाचे असते आणि कोणतीही गोष्ट करताना मनापासून करणे हे पण महत्त्वाचे असते. भक्त जी जी सेवा ठरवतात ते भगवंत स्वतः करून घेतात, पण जी सेवा करायची आहे भगवंताची, ग्रंथ वाचन असो, बाबांचं ध्यान असो किंवा अजून आपल्याला पारायण वाचायचं असो, बोधामृत वाचायचं असो, तर आपण मनातून ठरवले तर देव आपल्याकडून 100% करून घेणारच असतो, यात काही शंका नसते. मनापासून केलेली भक्ती परमेश्वरापर्यंत नेहमी पोहोचत असते. कोणत्याही ग्रंथ वाचन करत असताना तुमच्याकडे श्रद्धा भाव हा खूप महत्त्वाचा आहे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे वाचन तुमचे हळूवार पाहिजे, एकाग्रता पाहिजे, सातत्य पाहिजे त्यामध्ये. आणि ग्रंथ वाचताना कधीही उठायचे नसते, कधी बोलायचे नसते. हे सर्व माहिती व्यवस्थित मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत सांगितले आहे. आणि वाचन झाल्यानंतर ग्रंथ पण व्यवस्थित ठेवला गेला पाहिजे. फक्त कोणतीही सेवा करताना अगदी मनापासून केली पाहिजे. असा हा ग्रंथ संदर्भातची मी थोडीशी माहिती तुम्हाला दिलेली आहे आजच्या व्हिडिओत. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर प्लीज कृपया करून जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला, सबस्क्राईब करत चला. पुन्हा भेटू अशाच नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना आत्मा मालिक.